बोरवेल ट्रक चालकाच्या निष्काळजीपणानं दुकानदाराचे सात लाख पंधरा हजाराचं नुकसान. सातेफळ रोड हिंगमिरे पेट्रोल पंप समोर विनोद मेघश्याम शर्मा यांचे शर्मा मार्बल वर्क्स दुकान आहे. दुकानासमोर ग्रेनाइट व T V S Jupiter scooty क्रमांक एम एच बत्तीस ए एन ब्याण्णव अकरा उभी होती. दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीसच्या रात्री अंदाजे एक वाजताच्या सुमारास मला जोरदार ग्रॅनाइट पडल्याचा आवाज आला. म्हणून मी घराच्या बाहेर येऊन बघितलं असता माझ्या दुकानाच्या समोर ठेवून असलेली ग्रॅनाइटला बोरवेल ट्रक क्रमांक के ए शून्य एक ए डी एकतीस एकोणसाठचे चालकानं आपला बोरवेल ट्रक भरधाव वेगानं व निष्काळजीपणानं चालवून माझ्या मालकीच्या T V S Jupiter scooty क्रमांक एम एच बत्तीस ए एन ब्याण्णव अकरा हिला व ग्रेनाइटला धडक दिल्यानं माझ्या ज्युपिटर स्कूटीचा अंदाजे दहा हजार व पाच हजार चा सहाशे चाळीस स्क्वेअर फूट ग्रॅनाइटची किंमत अंदाजे सात लाख पाच हजार रुपये असे एकूण सात लाख पंधरा हजार रुपयांचं नुकसान केलं. आरोपी विरोधात कलम दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे चोवीस चार मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास हिंगणघाट पोलीस करतायत. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.